नमस्कार, राम राम मित्रो. आज आपण परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशन ठिकाणी आलो आहोत. आज आपण या ठिकाणी होत असलेल्या बीडनगर या मार्गाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट. हे परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशन ठिकाणी आलो आहोत आपण मित्र. हे 2 आणि हे 3 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत आणि हा या ठिकाणी हा नवीन प्लॅटफॉर्म होत आहे आणि हा रेल्वे रूळ होणार आहे. हा 4 नंबरचा प्लॅटफॉर्म आणि हे रेल्वे रूळ होणार आहे. या ठिकाणचे हे कामाला वेग आलेला आहे, हे बघू शकता. हे अशा प्रकारे या ठिकाणी हे काम चालू आहे. हा 4 आणि 5 नंबरचा प्लॅटफॉर्म भरण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. आणि मित्र, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं या ठिकाणच्या कामाला वेग आलेला नव्हता, पण आज या ठिकाणच्या कामाला खूप वेग आलेला आहे, हे आपण या ठिकाणी बघत आहोत. मित्र, हे अशा प्रकारे या ठिकाणी हे काम होताना दिसत आहे मित्र. आणि हा परळी या शहराकडे जाणारा रस्ता आणि आपण या ब्रिजच्या इथं आहोत आणि या ठिकाणी पण हे काम बघत आहोत. बघू शकतात या ठिकाणी पण हे दगड आलेले आहेत आणि खडी पण आलेले आहे. या ठिकाणी पण या कामाला वेग येणार आहे. हे या ठिकाणी कनेक्ट होणार आहे. चला तर मग बाजूला 4 आणि 5 प्लॅटफॉर्म हा नगर बीड या मार्गाला जोडण्यात येणार आहे, हे पाहणार आहोत. चला, 4 आणि प्लॅटफॉर्म नंबर 5 या दोन नवीन प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत. हे बघू शकतात या ठिकाणी कामाला वेग आलेला आहे, हे आपण बघत आहोत. हा 4 नंबरचा आणि याच्या बाजूचा हा 5 नंबर प्लॅटफॉर्म आहे, हे बघू शकता. चला तर मग आपण समोर होत असलेल्या कामाचा आढावा. मित्र, हे या दिशेला हे 4 आणि 5 या प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे आणि हा बीडनगर या मार्गाला कनेक्ट होणार आहे. या ठिकाणी हे कामाला वेग आलेला आहे दिसत आहोत. चला तर मग मित्र, ज्या ठिकाणी हा मार्ग कनेक्ट होणार आहे या दिशेने आपण जाणार आहोत. चला मित्र, आपण हे 3 नंबरचे प्लॅटफॉर्म, हा 4 नंबर प्लॅटफॉर्म आणि 5 नंबर प्लॅटफॉर्मचा आढावा घेतो. मित्र, हे अशा प्रकारे या ठिकाणी समोर बी भरावा चालू आहे आणि ही 3 नंबर प्लॅटफॉर्मची रेल्वे रोड आपण बघत आहोत. मित्र, या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे, हे आपण बघत आहोत. हे अशा प्रकारे या ठिकाणी भरावा चालू आहे. आणि मित्र, हे पलीकडे हे रेल्वे खत घेऊन आलेले आहे आणि तो खत उतरणे चालू आहे, हे बघत आहोत. हे या ठिकाणचे हे बघू शकतात आपण, ज्या ठिकाणी बीडनगर या रेल्वेला हा रेल्वे रोड कनेक्ट होणार आहे या दिशेने जात आहोत.
आणि मित्र, हे वरती दादऱ्याचं काम अजून या ठिकाणी चालूच आहे, हे बघत आहोत. या अशा प्रकारे खूप मोठा हा दादरा या ठिकाणी होत आहे. मित्र, Raymore railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. मित्र, आज आपण या ठिकाणी हा दादरा बघू शकता परळी या रेल्वे स्टेशनचा. खूप असा मोठा हा दादरा आणि या दादऱ्यात खूप दिवस झाले काम चालू आहे आणि अजून काम बाकी आहे, लवकरच पूर्ण होईल. आणि हा आपण जो नवीन कामाचा आढावा घेत आहोत, जो महत्त्वाचा आहे, तो म्हणजे बीड नगर या मार्गाला ज्या ठिकाणी हा रेल्वे रोड कनेक्ट होणार आहे या कामाचा आढावा घेत आहोत. या बाजूला बघू शकतात मित्र, हे रेल्वे इंजिन या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे, या ठिकाणी सोडण्यात आलेले आहे, हे बघू शकतात. आणि हा बघू शकतात या ठिकाणी हे पूर्ण जो माती उचलून या प्लॅटफॉर्म भरण्यासाठी चालू आहे. बघू शकतात हे पूर्ण प्लॅटफॉर्म भरण्यात येत आहे. हे अशा प्रकारे आज आपण या ठिकाणच्या कामाचा आढावा बघितला आणि समोर होत असलेल्या कामाचा आढावा पण पाहणार आहोत. चला, हे अशा प्रकारे या ठिकाणी हे पूर्ण प्लॅटफॉर्म 4 आणि 5 भरताना बघत आहोत. आणि मित्र, या इथे एक चौथा प्लॅटफॉर्म आणि पलीकडून पाचवा हा कुठे कनेक्ट होणार आहे हे आपण समोर जाऊन पाहणार आहोत. चला मित्र, या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे हे आपण या ठिकाणी बघत आहोत. मित्र, हा अशा प्रकारे हा रेल्वे रोड या इथून हे अशा प्रकारे या इथं कनेक्ट होणार आहे. या इथे बघू शकतात हा 4 नंबरचा रेल्वे रोड आणि 5 नंबरचा हे जे रेल्वे इंजिन दिसत आहे या पोलच्या अलीकडून या इथे कनेक्ट होणार आहे. हे अशा प्रकारे. आणि या रेल्वे रोडाने हे समोर हो जाऊन हा रेल्वे रोड औष्णिक विद्युत केंद्र या दिशेने जाऊन जो बीडनगर हा रेल्वे मार्ग आहे महत्त्वाचा, या रेल्वे मार्गाला समोर कनेक्ट होणार आहे. चला तर मग मित्रो, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.